नमस्कार, मी प्राचार्य Ramanlal Shah. आपणाला माझ्या आयुष्यात मी जो 70 वर्ष या शास्त्राचा अभ्यास केलेला आहे, हा अभ्यास आपणापर्यंत पोचवावा. ज्योतिषशास्त्र कसं आहे, किती आहे आणि किती परिपूर्ण आहे हे संपूर्ण दाखवण्याचा तुम्हाला मी प्रयत्न करणार आहे. आणि हे संपूर्ण या महिन्याचं भविष्य सांगितल्यानंतर ऑक्टोबरचं, की तुम्हाला त्याचा प्रत्यय आल्यापासून राहणार नाही की हे किती. आणि हे सांगताना जीवन हे यश अपयश, सुख दुःख, आशा निराशा याचा खेळच चाललेला असतो. त्याच्यामुळं मी तुम्हाला या ठिकाणी सांगताना केवळ चांगलं आहे आणि अशा मोघम शब्दांनी सांगणार नाही. प्रत्यक्ष केव्हा काय होणार आहे आणि आपण काय काळजी घ्यायची हे या आपल्या आत्ताच्या आपल्या या ज्योतिष मार्गदर्शनामुळे आपणाला कळणार आहे आणि आपला फायदा होणार आहे. आता आपण कन्या राशीकडे वळतोय. कन्या राशीकडे बौद्धिकता आहे. जशी मिथुन राशी आहे तशी कन्या राशी आहे. आणि कन्या राशीकडे जिथे साहित्य आहे, जिथं संशोधन आहे, ज्या ठिकाणी बुद्धिमत्तेची गरज आहे, कोणतंही क्षेत्र असो, कन्या राशी अग्रभागी बौद्धिक क्षेत्रात असतात. कन्या ही निसर्गाची रास आहे. तेव्हा कन्या राशीच्या मुलींच्याकडे चारित्र्य चांगलं असतं आणि कन्या राशीच्या मुलींच्याकडे संयमन आहे. आणि ह्या कन्या राशीच्या मुली त्यांचं वय जेवढं आहे त्याच्यापेक्षाही त्या अतिशय कमी वयाच्या दिसतात. एक निसर्गाची रास आहे. हा महिना तुम्हाला अत्यंत चांगला आहे. तुम्हाला जे जे हवं आहे ते मिळणार आहे. आपणाला यश मिळणार आहे, आपणाला व्यवसाय वाढणार आहे, आर्थिक लाभ होणार आहे, नोकरीत बढती मिळणार आहे, राजकारणात यश मिळणार आहे, पद मिळणार आहे, नावलौकिक होणार आहे आणि तुम्ही आपल्या कामामध्ये यशस्वी होणार, आपल्या व्यक्तिमत्वाचा ठसा उमटवणार, कर्मचारी वर्गाचं सहकार्य मिळणार आणि कसलीही अडचण न येता आपण यश मिळवणार, पुढारपण मिळवणार.
तेव्हा नेतृत्व मिळणं, पगारवाढ होणं, अधिकार मिळणं, बढती मिळणं, सार्वजनिक कामात पद मिळणं, यश मिळणं, गौरव, प्रतिष्ठा या सगळ्या गोष्टी आहेत. मित्रांचं सहकार्य मिळणं, वैवाहिक सौख्य मिळणं, कोणत्याही कामात यश मिळणं, संपूर्ण महिना गुरु चांगला आहे. त्याच्यामुळं कन्या राशीला काही अडचणच नाही अजिबात. ही कन्या रास ही अतिशय अग्रभागी राहील. तुम्हाला पैसा भरपूर मिळेल, नातेवाईकांचं सहकार्य मिळेल, प्रॉपर्टीला चांगला आहे. प्रॉपर्टीचे व्यवहार जे डेव्हलपर्स आहेत, वाहन विक्री करणारे लोक आहेत, कॉन्ट्रॅक्टर्स आहेत, जागेच्या संदर्भात काम करतायत, अशा लोकांना यश मिळणार आहे, पैसा मिळणार आहे आणि आपल्या साऱ्या महत्त्वाकांक्षा, यश हे सारं या महिन्यात कन्या राशीच्या व्यक्तींना मिळणार आहे. जी कामं इतके दिवस अडून राहिली होती आणि आपल्याला असं वाटत होतं की कामं पुढे का सरकत नाही, आता ही कामं वेगाने होणार आहेत. आपल्या कल्पनेपेक्षा लोकांचं सहकार्य मिळणं, मित्रांचं सहकार्य मिळणं, आर्थिक लाभ होणं, यश, प्रतिष्ठा, पैसा मिळणं, नातेवाईकांचा सहकार्य मिळणं, संधी मिळणं, प्रवासाला त्याचप्रमाणे तीर्थयात्रेला, परदेश पर्यटनाला महिना चांगला आहे. विशेषतः प्रॉपर्टी, या प्रॉपर्टीच्या क्षेत्रात आणि वाहन क्षेत्रातील व्यक्तींना हा महिना अत्यंत चांगला जाणार आहे. अत्यंत वेगाने प्रगती होणार आहे. तुमच्या आशा आकांक्षा सफल होणार आहेत आणि तुम्हाला जे जे हवं हवं आहे, जे मिळावं असं वाटत आहे ते सर्व या महिन्यात मिळणार आहे. आपण आंधळा मागतो एक डोळा आणि देव देतो दोन, अशी परिस्थिती कन्या राशीच्या लोकांची होणार आहे. तेव्हा एकाच वेळी कौटुंबिक सौख्य मिळणं, एकाच वेळी पैसा मिळणं, एकाच वेळी सहकार्य मिळणं, मित्रांचं मिळणं, नातेवाईकांचं मिळणं, प्रॉपर्टी मिळणं, पैसा मिळणं, यश मिळणं, ह्या सगळ्या गोष्टी तुमचे अंदाज बरोबर येतील, तुमचे निर्णय बरोबर येतील, विद्यार्थ्यांना यश मिळेल. आगामी काही महिन्यांचं नियोजन करण्याला हा महिना चांगला आहे. कन्या राशीला या महिन्यात 100% यश मिळणार आहे. तुम्ही जितकं काम कराल तितकं तुम्हाला यश मिळणार आहे.
तुमच्या कामाचा जो काही मोबदला आहे तो मोबदला अपेक्षेपेक्षा जास्त मिळणार आहे. आणि एक प्रकारचा दैवी शक्ती ज्याला आपण म्हणतो, ही दैवी शक्ती आपल्या मागं या महिन्यात उभी राहणार आहे. ज्याच्या मागं दैवी शक्ती आहे त्याला काही कमी पडत नाही आणि म्हणून दैवी शक्ती मिळणं, यश मिळणं, सफलता मिळणं, अग्रभागी राहणं, चमकत राहणं, प्रसिद्धी मिळणं, सुसंधी मिळणं, प्रतिष्ठा मिळणं, या सगळ्या गोष्टी आणि वैवाहिक सौख्य मिळणं, भागीदारी व्यवसायात यश मिळणं, उधारी वसूल होणं, कर्मचारी वर्गाचं सहकार्य लाभणं, त्याचप्रमाणे जे डॉक्टर्स आहेत, वैद्यकीय क्षेत्रातले लोक आहेत, केमिस्ट आहेत, त्यांना यश मिळणं, असा हा महिना अत्यंत यश मिळवून देणार आहे.